साळाव ते रोहा रस्त्यावरील ताडगाव येथील विहिरीमध्ये विष टाकल्याचा संशय निर्माण झाल्याप्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात अखलाक अयूब खान वय सत्तेचाळीस व त्याची पत्नी रेश्मा अखलाक खान वय सत्तेचाळीस, दोन्ही सध्या राहणार परशुराम बिल्डिंग, रूम नंबर तीनशे एक, सेक्टर तेवीस, नेरुळ सी वुड्स, दारावे, नवी मुंबई, मूळ राहणार केळशी, दाभोळ, जिल्हा रत्नागिरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती रेवदंडा पोलीस ठाण्याकडून प्राप्त झाली आहे. अखलाक अयूब खान व रेश्मा अखलाक खान या दाम्पत्याची मुलगी सादिया अखलाक खान वय तेवीस हिचे गेल्या पाच ते सहा वर्षांपासून तुर्भे येथील एका मुलासोबत प्रेमसंबंध आहेत. परंतु सदर मुलाशी लग्न करून देण्यास सदर इसम आणि त्याची पत्नी यांचा विरोध आहे. मात्र त्यांची मुलगी त्याच मुलाशी लग्न करण्यासाठी तगादा लावत आहे. आई वडील हे आपल्याला पसंत असलेल्या मुलाबरोबर लग्न लावून देत नसल्याने सादिया अखलाक खान हिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. अखलाक खान याने कल्याण येथे असणाऱ्या मांत्रिकाकडे याबाबत उपाय काय करावा जेणेकरून त्याची मुलगी त्या मुलासोबतचे संबंध तोडून टाकेल. सदर मांत्रिकाने अखलाक खान याला एकवीस विटा घेऊन त्यावर अल्लाचे नाम लिहून मंत्रतंत्र करून देत ते एकवीस विहिरीत टाकण्याबाबत सांगितले. त्यावरून अखलाक खान याने काही विटा नेरूळ, नवी मुंबई येथे विहिरीत टाकल्या होत्या. मात्र अखलाक अयूब खान व रेश्मा अखलाक खान हे दोघेजण मुरुड तालुक्यातील मेवणीच्या लग्नाकरिता मुरुड तालुक्यातील चोरढे येथे आले असताना त्यांनी रेवदंडा येथे उतरून भाड्याने रिक्षा घेतली आणि साळाव येथून चोरढे येथे जात असताना रस्त्यात येणाऱ्या विहिरींमध्ये मंतरून दिलेल्या विटा टाकत जात होते. ताडगाव येथे रस्त्यालगत असलेल्या विहिरीत वीट टाकत असताना या दोघांना ग्रामस्थांनी विचारणा केली. मात्र त्याने सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास न पटल्याने ग्रामस्थांनी तातडीने रेवदंडा पोलीस ठाण्यास माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचून त्यांनी खान दाम्पत्यास ताब्यात घेऊन चौकशीसाठी रेवदंडा पोलीस ठाण्यात आणले. अखलाक खान याने मांत्रिकाच्या सांगण्याप्रमाणे केलेल्या कृतीबाबत ग्रामस्थांमध्ये विहिरीत घातपाताच्या उद्देशाने विष टाकल्याचा संभ्रम निर्माण झाला असल्याने भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस महेश मोहिते, कोरलई सरपंच तथा माजी जिल्हा परिषद सदस्या राजश्री मिसाळ यांच्यासह मुरुड तालुक्यातील ताडगाव व परिसरात असलेल्या गावातील शेकडो ग्रामस्थ यांनी रेवदंडा पोलीस ठाण्याबाहेर एकत्र जमून अखलाक खान याने सार्वजनिक पाण्याचे विहिरीत विष टाकले आहे किंवा कसे या शंकेचे निरसन करून देण्याबाबत व गुन्हा दाखल करण्याबाबत मागणी लावून धरली होती. Janoday करिता अमोलकुमार जैन, अलिबाग.